तुमच्या मुलांची बेडरूम नैऋत्य दिशेमध्ये तर नाही आहे ना? कारण नैऋत्य दिशेमध्ये जर मुलांची बेडरूम असेल तर मुलं चुकीच्या वळणाला लागतात. नमस्कार, मी सौ नीलम प्रशांत कुबल, Vasstu Mangalya कन्सल्टन्सीतर्फे आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. बघा, वास्तुशास्त्राप्रमाणे आपण जेव्हा सर्व गोष्टी बघतोच आहोत तर मुलांची बेडरूम योग्य दिशेत आहे की नाही ते बघणं गरजेचं आहे. आता अगदीच लहान मुलं असतील तर आई वडिलांसोबत झोपतायत तर ती वेगळी गोष्ट आहे, थोडंसं लहान असल्यामुळे ते आपण ऍडजस्ट करू शकतो. परंतु जेव्हा मुलं कळत्या वयाची होतात त्यावेळी त्यांना नैऋत्य दिशेमध्ये चुकूनही झोपवू नका, कारण नैऋत्य दिशा ही विवाहित जोडप्याची जागा आहे. त्याच्यामुळे तिथे जर लहान मुलं झोपत असतील किंवा तरुण मुलं झोपत असतील तर त्यांना चुकीच्या वळणाकडे जायला वेळ लागत नाही. तर तुम्हीही बघा, जर तुमची मुलं चुकीच्या वळणाकडे लागली आहेत तर त्यांची झोपण्याची दिशा नैऋत्य तर नाही, आणि जर असेल तर त्यांना नक्कीच मुली असतील तर पश्चिम वायव्यमध्ये आणि मुलं असतील तर दक्षिण, आग्नेय, पूर्व या प्रभागामध्ये तुम्ही झोपवू शकता. मुलं चुकीच्या वळणाकडे जाऊ नये असं वाटत असेल तर नक्कीच ही टीप फॉलो करा आणि तुम्हाला काय फरक पडतो ते मला कळवा. मी सौ नीलम प्रशांत कुबल इथेच आपली आज्ञा घेते. नमस्कार.